shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. होर्डिंग कोसळून मुंबईत झालेल्या दुर्घटनेनंतर येथे महापालिका प्रशासन सतर्क झाले असून येत्या पाच दिवसात शहरातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिटचे कागदपत्र सादर करा, अन्यथा थेट कारवाई करण्याचा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी होर्डिंग लावणाऱ्या ठेकेदारांना दिलाय. शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील Satta colony, Navjeevan colony, Adinath colony परिसरात गेल्या काही दिवसांपासून पिण्याचे दूषित पाणी येत होते. याबाबत माजी नगरसेवक आजीनाथ घुले यांच्यासह परिसरातील नागरिकांनी तक्रार केल्यानंतर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने तातडीने पाईपलाईनची दुरुस्ती केली. मागील वादाची पोलिसात तक्रार दिल्याच्या कारणावरून दोघांनी एकाला जबर मारहाण केल्याची घटना कोठी चौकातील पाटील हॉस्पिटलजवळ मंगळवारी रात्री एक वाजता घडली. याबाबत नमीर अब्दुल हमीद शेख यांच्या फिर्यादीवरून बुशरा निदा अनिस खान, समीर मुनीर शेख व दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बंद घरे दिवसा फोडली जात आहेत, दागिन्यांसह रोकड चोरली जाते. मंगळवारी भर दिवसा केडगावमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षकाचे घर फोडले. पोलिसांची घरे सुरक्षित नाहीत तर नागरिक कधी सुरक्षित राहणार, असा सवाल काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीने नेत्रदान व अवयवदानाची जनजागृती करण्यात आली. पुणे येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया होऊन शहरात परतलेल्या ज्येष्ठ नागरिकांना फिनिक्सचे संपादक अध्यक्ष जालिंदर बोरुडे यांनी संकल्प अर्जाचे वाटप करून नेत्रदान व अवयवदानाचे आवाहन केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.